गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेल्या या शिबिरामध्ये उपस्थित विदर्भातील बहुतेक सर्व ठिकाणाहून आलेली सर्व स्तरातील, सर्व वयोगटातील, प्रशासनातील सर्व मंडळी या ठिकाणी साधक म्हणून उपस्थित आहे. उपस्थित असलेल्या सगळ्या साधक साधिका बंधू भगिनींना मी मनोभावे या ठिकाणी वंदन करतो. मी प्राथमिक शिक्षक, रिटायर झालो, सोळा वर्ष झाली. दोन महिन्यानंतर पंच्याहत्तर वर्ष सुरू होते. कोणत्याही प्रकारचा आजार नाही, तब्येत सुदृढ आहे. आहार, अध्यात्म आणि आरोग्य या तीन मुद्द्यांना दृष्टीसमोर ठेवून आदरणीय प्राध्यापिका सौ जयाताई यांनी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सध्या जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीमुळे ज्या विविध समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि होत आहेत त्या समस्यावर कशा प्रकारे मात करायची याचं सुंदर असं प्रबोधन सौ जयाताईच्या माध्यमातून विविध स्थळी झालेल्या शिबिरात यापूर्वी झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राबाहेर चौसष्ट शिबिरं पूर्ण होऊन हे आजचं हे पासष्टावं शिबिर आहे. काय उद्देश आहे बरं याचा, मला सांगा की सौभाग्यवती जयाताई ह्या इंग्लिश विषयाच्या नियमित प्राध्यापिका होत्या. कोणत्याही प्रकारची अडचण नव्हती, परंतु सेवेचा राजीनामा देऊन त्यांनी या विषयाकरता वाहून घेतलं. हा जो सेवाभाव आहे, हा समाजाविषयी जो आत्मिक भाव आहे, तो मला या ठिकाणी अतिशय स्तुत्य वाटतो. आजच्या जीवनशैलीनं जे विविध प्रश्न निर्माण केले आहेत त्याचं उद्बोधन जयाताईंनी केलं आणि गेल्या चार दिवसामध्ये त्याचं आउटपुट काय आहे हेही काही क्षणापूर्वी मी आपल्या साधकांच्या तोंडून या ठिकाणी ऐकलं. पहिल्या दिवसापासून या शिबिराला येण्याची मानसिकता असूनही प्रापंचिक व्याग आणि प्रासंगिक काही कामामुळे येता आलं नाही, परंतु आज जाणीवपूर्वक मी या ठिकाणी आलो. पत्नी म्हणे एकच दिवस राहिला, पण म्हटलं सर्व सार मला आज मिळेल, मला त्या ठिकाणी गेलंच पाहिजे आणि म्हणून आपलं दर्शन झालं. सज्जन हो, अनुबंध असल्याशिवाय भेटीचे योग येत नाही, अनुबंध असल्याशिवाय दर्शनाचे योग नाही. संत तुकोबांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की कोटी जन्मांची पुण्य संपत्ती गाठी असेल जरी आई ती, तरी जोडे संतांची संगती सत्संगी भक्ती उल्हासे. या न्यायानुसार तुमची माझी भेट झाली, मला आनंद वाटला.
समस्या कोणत्या निर्माण झाल्या जीवनामध्ये, जे आहे ते सांगतात त्या उद्बोधनातून की शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. आज पहा, जिकडे तिकडे धावपळ सुरू आहे. एक धावतो म्हणून दुसरा धावतो, दुसरा धावतो म्हणून तिसरा धावतो. धावणाऱ्याला कुठे थांबावं हेच कळेना असं झालेलं आहे आणि त्यामुळे शारीरिक अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. मानसिकदृष्ट्या जर विचार केला तर पाच हजार वर्षापूर्वीचा जो मानव आहे त्याला ज्या सुख समृद्धी आणि सोयी होत्या त्यापेक्षा सहस्रावधीनं सुविधा आज या विज्ञान युगात आहेत. तरीही पूर्वीच्या काळाचा जो मानव होता त्या तुलनेत आजचा मानव सुखी आहे का, आनंदी आहे का? नाही. सुखाची झोप आणि झोपेचं सुख कोणालाही मिळत नाही, हे वास्तव आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये शारीरिक व्याधी, शारीरिक समस्या कमी व्हाव्यात, मानसिकदृष्ट्या आपण सक्षम व्हावं, निरोगी व्हावं, हाच उद्देश या शिबिराचा असावा असं मला वाटते. प्रसंग हा माणसाचे जीवन घडवतो, व्यासंग बुद्धी घडवितो आणि संत संग सत्संग जीवन घडवितो. ज्याला संत कळले त्याला पंथ कळतो, ज्याला पंथ कळला त्याला ग्रंथ कळतात आणि ग्रंथ कळतात त्याला भगवंत कळतो. तो भगवंत जो आहे तो कळण्याची जी दृष्टी आहे त्याला दिव्यदृष्टी म्हणतात.